श्रेया, चल आता मला ना नाश्ता बनवायचा आहे, उठतो आता.
नाही.
मग
आज तिकडे जायचं.
हा, शाही तुकडा खायचा आहे. नमस्कार, निशाज किचन मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत आपण श्रेयाच्या फरमाईशवरून शाही तुकडा. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. शाही तुकडा बनवण्यासाठी आपली सगळी तयारी झालेली आहे आणि शाही तुकडा बनवण्यासाठी लागणारं साहित्य खूप सोपे असते आणि खूप कमी वस्तूंमध्ये आपला हा शाही तुकडा बनवून तयार होतो. चला तर मग आपण आता शाही तुकडा बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य, शाही तुकडा बनवण्यासाठी आपण हे ब्रेड आहे ना ट्रायंगल साईजचे असे कापून घेतले आहेत, हे बघा. आणि आपण इथे बदाम घेतलेले आहे, ते बदाम पण असे पातळ साईडमध्ये कापून घेतले आणि हा पिस्ता पण पातळ असा कापून घेतला आहे. आणि इथे वेलची पूड घेतलेली आहे आपण आणि ही साखर आहे दोन्ही वाट्यांमध्ये आहे. ही का लागते ना हे तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. आणि ही मिल्क पावडर आहे, ते आपण दूध टाकून आणि ती मिक्स करून घेतली. तर आपण फास्ट आणि पटकन बनवणार आहोत, त्यामुळे मी हे झटपट दाखवत आहे. तर इथे आपण ना दूध घेतलंय कढईमध्ये, तर दूध आपण गरम करायला ठेवलंय. तर याच्या आधी आपण रबडी बनवून घेणार आहोत. हे बघा, रबडी बनवण्यासाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर हे आपण आता हे व्यवस्थित गरम झालंय, हे थोडंसं आटवून घेणार आहोत आपण रबडी बनवण्यासाठी. तर त्यासाठी आपण ही मिल्क पावडर घेतली ना, ती याच्यामध्ये मिक्स करू. हे बघा, आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊ आपण ही आणि छान असं आटवून घेऊ. व्यवस्थित असं हलून हलून सर्व साईडने असं काढून घ्यायचंय. खूप दाणेदार अशी रबडी आपली तयार होते. हे बघा, रबडी आता आपली थोडीफार अशी आटलेली आहे, जास्त नाही. आणि रबडी बनवण्यासाठी ना फुल फॅटच दूध घ्यायचंय आपल्याला, किंवा जर गाईचं दूध घेतलं तर त्याला एवढंच होतं की थोडंसं जास्त वेळ लागतो आटवण्यासाठी. तर फुल फॅट दूध जर घेतलं म्हशीचं वगैरे तर अजूनच चांगलं. आणि याच्यामध्ये ही जी मी साखर दोन दोन घेतलेली आहेत ना, तर ही एक याच्यासाठी घेतली की आधी आपल्याला रबडीमध्ये घालायची आहे. ही साखर थोडीशी घालायची आहे, कारण नंतर पण आपल्याला साखरेचा यूज होणार आहे. तर ही जवळजवळ पोहे खायचा एक ते दीड चमच आहे ही साखर, व्यवस्थित इथं वितळून घ्यायची आहे. आणि रबडी छान अशी परत थोडी पाच एक मिनिट हलवत राहायची. आपली रबडी इथे आता जवळजवळ झालेली आहे, जास्त पण आपल्याला घट्ट नाही बनवायची आहे, कारण की ती गार पण झाली ना की घट्टच होते. हे बघा, ही अशी उकळी आली आणि हे असं थिकनेस पण दिसायला लागला की समजून जायचं की आपली रबडी आता इथे झालेली आहे. बघा, लगेच दिसतंय हे उकळी वगैरे येताना, घट्ट पण दिसतंय हे. तर आपण इथे गॅस कमी करणार आहोत आणि जी आपण वेलची पूड घेतली ना ती इथे घालून घेऊ आपण. हे बघा, आणि याच्यामध्ये ना म्हणजे थोडेसे काजू सॉरी बदाम आणि पिस्त्याचे काप याच्यावरती घालून घेणार आहे आणि नंतरचे बाकी आपण वरून घालून घेणार आहोत. हे बघा, आणि इथे आपण आता गॅस बंद करणार आहोत आणि इथे आपण आता सिरम बनव बनवण्यासाठी सुरुवात करणार आहोत. सिरम बनवायच्या आधी पण आहे ना आपण हे हे बघा ब्रेडचे तुकडे आहेत ना, हे ह्या आपण फ्राय करून घेऊ. तर ब्रेडचे तुकडे फ्राय करण्यासाठी ना तुम्ही हे तुपामध्ये पण करू शकता आणि तेलामध्ये पण करू शकतात. तर मी इथे तेलामध्ये बनवून घेणार आहे आता फ्राय. तुकडा बनवण्यासाठी ना आपण स्पेशल कढई आपली तळण्यासाठी लोखंडी ती ठेवलेली आहे आणि तेल पण आपलं एकदम गरम झालेलं आहे. आपण आता हे तुकडे तळून घेऊया. हे बघा, छान असे क्रिस्पी तळून घ्यायचे हे तुकडे. खूप असे छान जर तळले ना खूप मस्त असे क्रिस्पी होतात. व्यवस्थित हे तळून घ्यायचे. हे बघा, हे याला वेळ नाही लागत जास्त तळायला, फ्राय व्हायला. हे बघा, मस्त असं त्याला गोल्डन कलर येऊ द्यायचा आहे आपल्याला. म्हणजे ते छान असे पूर्ण आतमध्येपर्यंत छान असे फ्राय होतात. हे बघा, झाले आपले तळून. ह्याच प्रकारे आपण आता सर्व हे तुकडे तळून घेणार आहोत. साखरेचा आपण इथं सिरम बनवून घेऊया. त्यासाठी आपण ही एक वाटी साखर घेतलेली आहे, हे बघा. आणि त्याच्या त्याच्यामध्ये आपण ते बनवण्यासाठी ना एकदम अर्धा वाटी तसं थोडंसं पाणी घेणार आहोत, तर ते पाणी घालणार आहे. आणि हे व्यवस्थित आपण आता सिरम बनवून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपण एक इलायची घालणार आहोत, हे बघा. आणि याच्यामध्ये आपण सिरम बनवण्यासाठी ना आपण इथं मस्त आता एक इलायची याच्यामध्ये घालून घेतली फ्लेवरसाठी. आणि याच्यामध्ये आपण केसर घालून घेणार आहोत. केसरच्या दोन तीन पाकळ्या फक्त कलरसाठी. हे बघा, त्याच्यामध्ये केसर घालून आणि हे सिरम आपण बनवून घेणार आहोत. आणि व्यवस्थित हे असं हलवून आणि बनवून घ्यायचंय. हे बघा, हे सिरम आपल्या इथे तयार झालेलं आहे. आणि आपण इथे ना कोणता पण फूड कलर वगैरे यूज न करता आपण हा केसरचा यूज केलेला आहे. इथे केसरची टेस्ट पण खूप छान येते आणि कलर पण एकदम नॅचरल असतो. हे बघा, हलकासा येलो कलर येतो आणि याच्यात जसं थोडा थोडा टाइम होईल तसं अजून कलर याच्यामध्ये येणार आहे. तर मी शक्यतो हे फूड कलर वगैरे यूज करणं टाळतच असते. हे बघा, खूपच छान कलर आला आहे. आणि आता आपण हे याच्यावरती हे शाही तुकड्यावरती घालून घेणार आहोत. हे बघा, हे सिरम खूप छान होतं, हे करून बघा तुम्ही पण. आणि अजूनपर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि हे बघा, हे दुसरं पण मी इथे तयार करून घेतलेलं आहे. याच्यावरती पण मी हे घालून घेणार आहे. सर्वीकडे एकदम असं पसरवून घेईल. छान कोट होतं याच्यामध्ये. सर्वीकडे असं व्यवस्थित असं घालून घेतलं. हे बघा, सर्व असं घालून घ्यायचं. आणि नंतर याच्यावरती आपण जी रबडी बनवलेली ना, ही बघा, ही रबडी आपण बनवून घेतलेली आहे, तर ती आपण आता याच्यावरती घालून घेणार आहे. वा, काही छान टेक्स्चर दिसतंय ना याचं, एकदमच मस्त. बनवून बघा तुम्ही, खूप छान होते आणि पटकन होते. याला जास्त काही असे लागत नाही आपल्या घरामधलं सामान पण. हे बघा, बघा ही रबडी आपण सर्व याच्यावरती घालून घेणार आहे. छान आपला शाही तुकडा इथे तयार झालेला आहे. हे आपण डेकोरेशनसाठी ना इथे बदामचे काप आणि पिस्ता काप आपण याच्यावरती घालून घेणार आहे. हे बघा, एकदम खूपच मस्त. हे असे खूप पटकन होणाऱ्या वस्तू तुम्ही घरीच बनवा हे पदार्थ, आणि घरीच मुलांना एकदम टेस्टी आणि हेल्दी खाऊ घाला. खूप छान तुकडा इथे तयार झालेला आहे आणि आपण आता एकदा टेस्ट करायला घेऊया. तर चला आपण याची टेस्ट करू. श्रेया मॅडम, श्रेया मॅडमची फरमाईश बघितलं, चल टेस्ट कर. हे बघा, हे घ्या, टेस्ट करा. कसं आहे, छान आहे ना? आता मी पण टेस्ट करून बघते. बघा आता शाही तुकडा अप्रतिम, एकदम छान. जशी टेस्ट यायला हवी त्याच्यापेक्षा जशी आपण बाहेरून आणतो ना शाही तुकडा स्वीटच्या दुकानामधून वगैरे, त्याच्यापेक्षा अप्रतिम, एकच मस्त, एकच नंबर झाला.
माझ्या आतूच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. हा.